तुलाही आवडते मला तुझ्या आठवणी शिवून तर श्वास बेघात येत नाही मला माझा विषय कायमचा डोक्यात काढून टाक आत बस देवापी बसा नाही दोघ एकमेकांवर प्रेम करत ए उमर ओलांडला लाईक ओलांडू नको चल मला तर अजून बी कळ नाही भिकाड्या आधी कशा वेळ लागली ती मला तुझ्यापासून कोणच वेगळं करू शकत नाही तशी वेळ आली ना वे तर जीव दिन मी सांगितलं होत मला विसर म्हणून पण माझ्याच तुला नाही शेवटच बोलायला कशी माफी मागू तुझी गरीब मी आहे का माझ प्रेम नाही